संजय शिकलगार याचा घातपात करून त्याचा खून झाला असावा असा संशय येत असल्याचं सांगत काही संशयितांची नावे आणि मोबाईल नंबर देऊन काही पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी तपासामध्ये वेळकाढूपणा आणि हयगय केली होती. अशा वेळकाढूपणा आणि तपासामध्ये हयगय करणाऱ्या अकार्यक्षम अधिकारी आणि कर्मचारी यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी रतन शिकलगार यांनी तक्रार अर्जातून केली. असा अर्ज करूनही जवळपास एक महिना होत आला तरीसुद्धा संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्या विरोधात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून कारवाई का केली जात नाही असा प्रश्न उपस्थित होत असून यामागचे गौडबंगाल काय अशी विचारणा तक्रारदार यांच्याकडून होताना दिसत आहे. शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Shivaji Gaikwad, P S I Mulla, अंमलदार दिलीप कुंभार आणि सरनाईक यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी म्हणून दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रतन शिकलगार यांनी पोलीस अधीक्षक कोल्हापूर, अप्पर पोलीस अधीक्षक गड विभाग इचलकरंजी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर यांच्याकडे तक्रार अर्ज दिला होता. त्या तक्रारी अर्जात असं म्हटलं होतं की दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिरोळ पोलीस ठाण्यात संजय शिकलगार याची मिसिंग वर्दी देण्याच्या अगोदर संजयची पत्नी दीपालीचे घरगुत धरणगुत्ती येथील दर्शन कांबळेसोबत प्रेमसंबंध होते आणि त्या प्रेमसंबंधातून संजयचा घातपात झाला असावा असा संशय येत असल्याचं सांगत काही संशयितांची नावे आणि मोबाईल नंबर मिळून आले असल्याची माहिती रतन शिकलगार यांनी पी आय गायकवाड यांना दिली होती. तसेच गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री संजयला ठार मारून संजयची पत्नी दीपाली दर्शन कांबळेसह अन्य तिघांनी त्याचे प्रेत नांदणी धरणगुत्ती गावच्या हद्दीतील एका स्मशानभूमीत गाडून पळून गेले असून या गुन्ह्यात सहभागी असणारा एक संशयित धरणगुत्ती गावात फिरत असल्याची माहिती पाच वाजून अकरा मिनिटांनी तपासी अंमलदार सरनाईक यांना रतन शिकलगार यांनी दिली. मात्र तेव्हा ते झोपेत बोलत होते आणि म्हणून मिळालेल्या घटनेची माहिती देण्यासाठी स्वतः रतन शिकलगार यांनी पोलीस ठाण्यात जाऊन ठाणे अंमलदार दिलीप कुंभार आणि पी एस आय मुल्ला यांना माहिती दिली. त्यांनी सदर घटनेची माहिती वरिष्ठांना कळवून कारवाई करण्याचे गरजेचे असताना वेळकाढूपणा करत असल्याचं लक्षात आल्याने रतन शिकलगार यांनी सदर घटनेची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर यांना दिली आणि या दरम्यान जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाचे अंमलदार गुत्ते कोळी, वैभव सूर्यवंशी, होमगार्ड संतोष गोसावी हे सर्व संशयिताची चौकशी करून ताब्यात घेण्यासाठी गेले असता पोलीस व्हॅनवरील सायरनचा आवाज करत आल्याने संशयित पळून गेला आणि याची देखील माहिती रतन शिकलगार यांनी मोबाईलवरून उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर तसेच पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांना दिली. वरिष्ठ पोलीस अधिकारी कारवाई करणार का याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे.
नमस्कार, मी रतन शिकलगार. शिरोळ पोलीस ठाण्यात चार मार्च वीस पंचवीस रोजी संजय शिकलगार मिसिंग असल्याची वर्दी देण्याच्या अगोदर संजय शिकलगारची पत्नी दीपाली व धरमगुत्ती येथील दर्शन कांबळे याचे प्रेमसंबंध होते आणि याच प्रेमसंबंधातून संजयचा घातपात झालेला असावा असा संशय येत असल्याचे मी P S I P I Gaikwad यांना सांगितले. त्याचबरोबर काही संशयितांची नावे व मोबाईल नंबर मिळाले असल्याची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी मला संजय शिकलगारची मिसिंग देण्यास सांगितले. मी संजय शिकलगारची मिसिंग आणि मिळाले संशयितांचे मोबाईल नंबरवर नावे दिली आणि घरी परतल्यानंतर सायंकाळी पाचच्या सुमारास मला अशी माहिती प्राप्त झाली की स संजयची पत्नी दीपाली दर्शन कांबळे व अन्य तिघांनी संजय शिकलगारला नन्नी धरणगुत्तीच्या दरम्यान मारून त्याचे प्रेत एका स्मशानभूमीत गाडून पळून गेले. तसेच त्यातीलच एक संशयित धरणगुत्ती गावात फिरत असल्याची माहिती मिळाली. सदर मिळालेली माहिती मी तपासी अंमलदार सरनाईक यांना दिली. दिली असता सरनाईक हे झोपेत माझ्यासंग बोलत असल्याने मी सदर घटनेची माहिती देण्यासाठी स्वतःहून पोलीस ठाण्यात गेलो आणि त्या ठिकाणी असणारे ठाणे अंमलदार Dilip Kumbhar, P S I Mulla यांना या घटनेची माहिती दिली. बराच वेळ माहिती दिल्यानंतर पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्याचे निदर्शनास येताच मी सदर घटनेची माहिती जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी यांना दिली. त्यानंतर बराच वेळ मी त्या ठिकाणी थांबून पोलिसांकडून कोणती कारवाई होत नसल्याचे हे निदर्शनास येताच मी धरणगुत्तीच्या दिशेने जात सदर घटनेची माहिती जयसिंगपूर गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांना दिली. आम दिल्यानंतर गुन्हे शोध पथकातील अंमलदार बाळासाहेब गुप्ते, त्यानंतर वैभव सूर्यवंशी आणि होमगार्ड गोसावी हे घटनास्थळी आले आणि सदर संशयित आरोपीची माहिती घेऊन त्याला पकडण्यासाठी गेले. या दरम्यान शिरूर पोलिसांनी वाहनाचा सायरनचा आवाज करत गावात आल्याने आरोपी ते ठिकाणून पळून गेला. पळून गेल्यानंतर या घटनेची माहिती मी उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांना दिली. त्यानंतर शिरूर पोलिसांनी पोलिसांनी यंत्रणा गतिमान करून आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली सुरुवात केली आणि या दरम्यान मिळालेल्या माहितीनंतर जो काही पोलिसांनी वेळकाढूपणा केला त्याबाबत त्यांच्यावर P S I Mulla, P I Gaikwad, अंमलदार दिलीप कुंभार आणि सरनाईक यांच्यावर कारवाई करण्यात यावी म्हणून मी पंधरा मार्च वीस पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांना लेखी तक्रार केली आहे. जवळपास लेखी तक्रार करून आज पंधरा महिना होत आला, अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. जर अशा पद्धतीच्या कारवाई होत नसेल तर यापुढे सर्वसामान्य जनतेचं काय होणार असा मला प्रश्न पडलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.